मी महाराष्ट्राचा मुख्यमंत्री एकनाथ संभाजी शिंदे शपथ घेतो की हे तुम्ही दोन हजार बावीस मध्ये मुख्यमंत्र्यांच्या शपथविधीच्या वेळी ऐकलं असेल. फक्त एकनाथ शिंदेच नाही तर महाराष्ट्रात असे अनेक शिंदे होऊन गेलेत ज्यांनी महाराष्ट्र घडवण्यात मोलाचं योगदान दिलंय. आता मुळात हे शिंदे आले कुठून? या शिंदे आडनावाचा इतिहास काय? ते महाराष्ट्रात होते का की महाराष्ट्राबाहेरून आले? त्यांचं आडनाव कोणत्या वंशाशी नातं सांगतं आणि महाराष्ट्रात अजूनही त्यांचा प्रभाव किती? मराठेशाहीत त्यांनी काय योगदान दिलं? चला तर आज बघूया उगम आडनावाचा या सिरीज मध्ये शिंदे घराण्याचा उगम. चला पाहूया प्राईम संवादच्या आजच्या भागात. सर्वांना नमस्कार, मी कौंतेय स्वागत करतो आपणा सर्वांचं प्राईम संवाद या युट्यूब चॅनलवर. पुढे जाण्या अगोदर सबस्क्राईब नक्की करा. शिंदे आडनावाचा इतिहास प्राचीन, मध्ययुगीन आणि आधुनिक काळातील विविध घटना आणि परंपरांशी जोडलेला दिसून येतो. अगदी महादजी शिंदे यांच्यापर्यंत आपल्याला आठवत असेलच, तरीही त्यांच्याही आधी या शिंदे आडनावाचा इतिहास आहे. हे शिंदे महाराष्ट्रातच होते का की महाराष्ट्राबाहेरून आले? चला सविस्तर पाहूया. महाराष्ट्रात शिंदे हे आता राजकारणात दिसत असले तरीही त्यांच्या राजकारणाशी संबंध बराच जुना आहे. कारण शिंदे हाच मुळात एक राजवंश आहे. आपल्याला महाराष्ट्रातील बरेच राजवंश माहीत नसतात. यापैकी एक राजवंश म्हणजे शिंदे राजवंश. या राजवंशाची सुरुवात सन तीनशे तीसच्या आसपास झाली. ते नागवंशी राजघराणे होते व या वंशातील राजे स्वतःस फणींद्र असे म्हणत असत. आता फणींद्र म्हणजे काय? तर फणींद्र म्हणजे सर्पाचा राजा. या शिंदे राजघराण्याचा पहिला उल्लेख चंद्रवल्ली शिलालेखात येतो. त्यानंतर सन आठशे पाचच्या नेसरी ताम्रपटातही येतो. नेसरी हे गाव सातारा जिल्ह्यात आहे. या घराण्याचा उल्लेख इतिहास वर्णणारे अनेक शिलालेखही विविध ठिकाणी सापडले. शिंदे आडनावाचे मूळ नागवंशाशी संबंधित मानले जाते. आता नागवंशाशी लोकांनी भारताच्या विविध भागांवर राज्य केले होते. महाराष्ट्रात आणि कर्नाटकात नागवंशीय कुटुंब स्थायिक झाली. या घराण्याचे आद्य पुरुष अजानुबाहू शिंदे होते. त्यांचा जन्म सेंद्रेक प्रदेशातील अहिच्छत्र गावी झाला. सेंद्रेक प्रदेश हा कर्नाटकातील म्हैसूर प्रांतात होता. त्यांचे लग्न कंदव वंशातील राजकन्येशी होऊन त्यांना तिच्यापासून तीन मुले झाली. त्यांनी शिंदे राजवट महाराष्ट्रात येऊन सुरू केली. शिंदे घराण्याचा उगम कर्नाटकातील सेंद्रेक प्रदेशातील अहिच्छत्र गावाशी जोडला जातो. नागवंशीय राजघराण्यामधील एक शाखेचा हा भाग असल्याचे मानले जाते. या राजवंशाच्या नंतर तीन शाखा झाल्या व त्यांच्या ज्ञात असलेल्या राजधान्या जुन्नर कर्नाटक म्हणजेच आजचे कराड तसेच सिंदवाडी म्हणजेच आताचे बेल्लारी जिल्हा येथे होत्या. या राजघराण्याचे जवळपास तीनशे तीस ते इसवी सन एक हजार पर्यंत कधी स्वतंत्र तर कधी राष्ट्रकुटादी बलाढ्य राजांचे मांडलिक म्हणून सत्ता गाजवली. या राजांच्या ध्वजांवर नाग चिन्ह असून हे सर्वच राजे कट्टर शिवभक्त होते. त्यांच्या वंशाची सुरुवात शिव आणि सिंधू नदीच्या मिलनातून झाली असे ते मानतात.
आता शिंदे या राजांनी महाराष्ट्र ही त्यांची कर्मभूमी बनवली, त्यामुळे बहुसंख्य शिंदे महाराष्ट्रात आले असे दिसते. महाराष्ट्रातील सर्व शिंदे आडनावाची घराणी या शिंदे राजवंशाशी निगडीत आहेत असे मानतात. शिंदे आडनावाचा इतिहास मराठा साम्राज्याशी संबंधित आहे. मराठा साम्राज्यात शिंदे घराण्याने महत्वाची भूमिका बजावली. राणोजी शिंदे हे बाजीराव पेशव्यांचे विश्वासू सरदार होते. त्यांना उत्तरेकडील प्रदेशांचा कारभार सांभाळण्याची जबाबदारी देण्यात आली होती. त्यांच्या पराक्रमामुळे शिंदे घराण्याचे ग्वाल्हेर येथे त्यांचे स्वतंत्र राज्य प्रस्थापित केले. राणोजी शिंदे यांच्या वंशजांनी ग्वाल्हेरच्या सिंधिया घराण्याची स्थापना केली. महादजी शिंदे यांचा जन्म सतराशे तीस मध्ये सरदार राणोजी राव शिंदे आणि चिन्नाबाई शिंदे यांच्या घरात झाला. राणोजी शिंदे हे सिंधिया राजवंशाचे संस्थापक होते, ज्यामुळे महादजी शिंदे यांना शिंदे आडनाव मिळाले. महादजी शिंदे यांनी वयाच्या दहाव्या वर्षापासूनच रणांगणावर त्यांचे अस्तित्व दाखवले. सतराशे चाळीसच्या निजामाविरुद्धच्या लढाईत त्यांनी दत्ताजी शिंदे आणि त्रिंबक किन्नर यांना साथ दिली आणि सतराशे बेचाळीस मध्ये बेल्लूरच्या लढाईतही त्यांनी भाग घेतला, ज्यात मराठ्यांनी निजामांच्या सैन्याला परतावून लावले. नंतर सतराशे पंचेचाळीस ते सतराशे एकसष्ट दरम्यान महादजी शिंदे यांनी जवळपास पन्नास लढायांचे नेतृत्व केले. त्यांच्या नेतृत्वाखाली मालव, राजपुताना, बुंदेलखंड, मारवाड, ब्रिज, दोआब, रोहिलखंड, दिल्ली, कुंसपूर आणि पानिपतच्या तिसऱ्या लढाईत त्यांनी भाग घेतला. नंतर सतराशे अठ्ठावन्न मध्ये महादजी शिंदे यांनी ग्वाल्हेर येथे शिंदे घराण्याचे राज्य स्थापन केले. ग्वाल्हेर किल्ल्याचे नियंत्रण मिळवून त्यांनी मराठा साम्राज्याच्या उत्तरेकडील विस्ताराला चालना दिली. महादजी शिंदे यांनी दिल्लीतील मुघल सम्राट शाह आलम दुसरा यांना पुन्हा सिंहासनावर बसवले आणि मराठा साम्राज्याचे वर्चस्व स्थापित केले. त्यांच्या कारकिर्दीत दिल्लीतील प्रशासनात सुधारणा केल्या आणि मराठा साम्राज्याला स्टेबिलिटी दिली. महादजी शिंदे यांनी ब्रिटिशांविरुद्ध संघर्षही केला आणि सतराशे एकोणऐंशी मध्ये तळेगाव येथे ब्रिटिश सैन्याला पराभूत केले. या विजयामुळे मराठा साम्राज्याला ब्रिटिशांविरुद्ध महत्वपूर्ण आधार मिळाला. शिंदे घराणे मराठा साम्राज्यातील महत्वाचे सरदार होते. शिंदे आडनाव असलेल्या कुटुंबाच्या तीन प्रमुख शाखा आहेत, हे आपण मगाशी पाहिलंच, पण आता या शाखांची सविस्तर माहिती घेऊया. पहिली शाखा म्हणजे जुन्नर शाखा. पुण्याजवळील जुन्नर भागात शिंदे घराण्याचा प्रभाव होता. दुसरी म्हणजे कराड शाखा. सातारा जिल्ह्यातील कराड येथे शिंदे कुटुंबीय स्थायिक झाले. आणि तिसरी व शेवटची सिंदवाडी शाखा. बिल्लोरी जिल्ह्यात सिंदवाडी भागात शिंदे घराण्याची शाखा स्थायिक झाली. शिंदे आडनाव असलेल्या लोकांनी मराठा सैन्यात महत्वाचे योगदान दिले. ते पराक्रमी योद्धे म्हणून ओळखले जातात. ग्वाल्हेरच्या सिंधिया घराण्याचा उगम शिंदे घराण्यापासून झाला. या घराण्याचे राज्यकारभार, सैन्य व्यवस्थापन आणि राजकीय धोरण मराठा साम्राज्याच्या शक्तीचे प्रतीक होते. आजच्या काळात शिंदे आडनाव असलेल्या व्यक्तीही विविध क्षेत्रांमध्ये कार्यरत आहेत. महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे याचे आधुनिक उदाहरण आहे. ते शिंदे आडनावाशी संबंधित असून त्यांच्या समाजातील प्रभाव मोठा आहे. शिंदे आडनाव असलेल्या लोकांनी विविध व्यवसायांमध्ये प्रगती साधलेली दिसून येते. आता प्रश्न पडतो, या आडनावाचा अर्थ काय?
तर शिंदे हा शब्द सिंध या नदीशी संबंधित असलेला मानला जातो. काहींच्या मते सिंध प्रांतातून स्थलांतरित झालेल्या कुटुंबांनी हे आडनाव स्वीकारले. महाराष्ट्रात शिंदे आडनाव प्रामुख्याने मराठा, कुणबी आणि धनगर समाजात आढळते. मराठा साम्राज्याच्या विस्तारात शिंदे घराण्याचे योगदान मोठे आहे. शिंदे घराण्याच्या पराक्रमाची गाथा लोकांमध्ये, धार्मिक उत्साहांमध्ये आणि समर्थकांमध्ये आणि स्मारकांमध्ये जपली गेली आहे. शिंदे आडनाव असलेली कुटुंबे आज महाराष्ट्र, कर्नाटक, मध्य प्रदेश आणि भारताच्या इतर भागात मोठ्या प्रमाणात आढळतात. महाराष्ट्रात ते शिंदे आहेत तर दुसरीकडे ते शिंदियाही आहेत. आणि नंतर त्यांचा इतिहास, त्यांचा पराक्रम, नेतृत्व गुण आणि सामाजिक योगदान साक्ष देतो. शिंदेंनी महाराष्ट्रातील अनेक गोष्टीत महत्त्वपूर्ण योगदान दिलंय. त्यांच्या सामाजिक आणि सांस्कृतिक क्षेत्रात तर प्रभाव होताच, पण त्याचबरोबर महाराष्ट्रातील स्वराज्य सत्ता राखण्यासाठी त्यांचे योगदान मोलाचे आहे. आजही महाराष्ट्रात आपल्याला शिंदेचा प्रभाव जाणवतो. महाराष्ट्रात असे अनेक शिंदे आहेत जे कोणत्या ना कोणत्या तरी क्षेत्रात ऍक्टिव्ह असलेले पाहायला मिळतात. आता या शिंदेच्या उगमाबद्दल तुम्हाला काय वाटतं? त्यांचा आडनावाचा इतिहास तुम्हाला कसा वाटला? अजून कोणकोणत्या आडनावाचा इतिहास तुम्हाला जाणून घ्यायला आवडेल? आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास प्राईम संवाद युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.